नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आजसुद्धा मी तुमच्यासाठी रेसिपीचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, ते म्हणजे भरली कारली. तर या पद्धतीने तुम्ही कारलं बनवलं तर अजिबात कडू लागणार नाही. तर चला कसं बनवायचं रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथे 2 कारली घेतलेली आहेत. आता ही आपल्याला कट करून घ्यायची. तर मी एका कारल्याचे 3 भाग करून घेतलेले आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही तुम्हाला हवे तेवढे छोटे मोठे तुकडे करू शकता. तर मी एका कारल्याचे 3 तुकडे करून घेतलेत. तर ही कारली आपल्याला मधूनसुद्धा कट करून घ्यायची आहेत आणि मधल्या ज्या कारल्याच्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर मी याच पद्धतीने सगळ्या कारल्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपल्याला मीठ भरून घ्यायचं आहे. तर सगळ्या कारल्यांच्या फोडीमध्ये मी थोडं थोडं असं मीठ भरून घेते, जास्त नाही, अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे. तर आपल्या सगळ्या फोडींमध्ये मीठ भरून झालेलं आहे. आता चाळणीमध्ये या फोडी आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे जेवढ्या फोडी होत्या तेवढ्या मी चाळणीमध्ये काढून घेतलेल्या आहेत. एका टोपामध्ये मी पाणी घेतलं आणि त्यामध्ये छोटासा चिंचेचा तुकडा टाकला आहे. तर गॅस पेटवूया आणि यावरती आपल्याला चाळण ठेवायची आहे. या चाळणीवरती झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं एकदम मीडियम फ्लेमवरती कारली छान वाफवून घ्यायची आहेत. तर आपली कारली वाफवत आहे तोपर्यंत आपण इकडे मसाल्यासाठी वाटण भाजून घेऊया. तर त्यासाठी मी 2 मोठी शेंगदाणे घेतलेत, त्यामध्ये अगदी थोडंसं एक 2 ते 3 थेंब तेल घातलं आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस एकदम त्याचे साल निघेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मीडियम आहे आणि तुम्ही बघू शकता शेंगदाण्याचं थोडंसं असं काळे असे डाग आलेले आहेत. तर आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी आलं लसूण घातलेलं आहे. तर अर्धा इंच आलं आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि थोडंसं सुकं खोबरं घातलं आहे. परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि खोबऱ्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत, खोबरं चांगलं लालसर होईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा छान कलर चेंज झालेला आहे. तर आता हे सुद्धा आपण याच प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर हे जे मसाला आहे तो पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचा आहे. त्याला पसरून ठेवते म्हणजे पटकन थंड होईल. तर इकडे आपली कारलीसुद्धा छान वाफलेली आहेत. तुम्ही बघू शकता दाबल्यानंतर कारलं तुटते म्हणजे छान हे शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये हे आपण भाजलेलं सगळं काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालून हे एकदम बारीक असं आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर आपलं वाटण तयार आहे. सुके मसाल्यांमध्ये मी 1 चमचा लाल तिखट घेतला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद घेतलेली आहे आणि थोडासा चिकन मसाला, हा पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता कारली बनवायला सुरुवात करूया. तर कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापतंय तोपर्यंत आपल्याला कारली एकदम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये जे आपण मीठ भरून घेतलं होतं ते छान चोळून असं धुवून घ्यायचं आहे. तर तेल तापलेलं आहे, यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं, जिरं छान फुललं की थोडंसं हिंग घालायचं आहे आणि मग यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. तर कांदा चांगला एकदम लालसर कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहे.
इथे कांद्याचा सुद्धा कलर चेंज झाला आहे. यामध्ये जे आपण सुके मसाले काढून घेतले होते ते सुके मसाले ॲड करायचे आहेत आणि कांद्यासोबत एक 2 मिनटं छान परतून घ्यायचे आहेत. तर मसाले छान मिक्स झालेले आहेत. त्यामध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं ते वाटण ॲड करायचं आहे आणि हे वाटण एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. एक 2 ते 3 मिनिटांनी बघू शकता वाटणाला छान तेल सुटलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला ज्या कारल्याच्या फोडी आहेत त्या ॲड करायच्यात. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जसं सुकं हवं, पातळ हवं तसं तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर मी यामध्ये थोडं पाणी ॲड करते कारण मला थोडंसं पातळ बनवायचं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि त्याचबरोबर मी इथे थोडंसं गूळ एकदम 1 चमचाभर गूळ आणि 1 चिंचेचा तुकडा घातलेला आहे. एकदा हे मिक्स करून घेऊया आणि या कालवणाला म्हणजेच भरली कारलीला छान असं खळखळून उकळी येऊन द्यायची आहे, कारण कारली आपली ऑलरेडी शिजलेली आहे, फक्त आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. तर एक 4 ते 5 मिनटं मी छान हे उकळून घेतलेलं आहे. मी थोडंसं पातळसर ठेवलेलं आहे, तुम्हाला हवं तसं तुम्ही याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर आपली भरली कारली तयार आहेत, गरमागरम सर्व करूया. तर ही कारली तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खूप छान लागतात, नक्की तुम्ही ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.